नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अरवली पर्वतरांगा ज्या आहेत त्याच्याविषयी आपण महत्त्वाची इन्फॉर्मेशन जाणून घेणार आहोत. सगळीकडे जर आपण बघितलं तर हा चर्चेचा मुद्दा आपल्याला पाहायला मिळतो आणि अशा चर्चेच्या मुद्द्यावर पुढे ज्या काही परीक्षा होतात त्याच्यावर प्रश्न हमखास विचारला जातो. त्यासाठी लक्षात घ्या, अरवली पर्वतरांग जी आहे ती गुजरात, राजस्थान, हरियाणा या तीन राज्यातून आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे तो म्हणजे दिल्ली, यामध्ये त्या ठिकाणी ती काय झाली, पसरलेली आहे. ओके, गुजरात, राजस्थान, हरियाणा, दिल्ली या चार राज्यातून त्या ठिकाणी ती पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. या अरवली पर्वतरांगेच्या पश्चिमेला मारवाडचं पठार आहे. त्याचबरोबर राजस्थानातील वाळवंटात ती ईशान्य आणि नैऋत्य दिशेमध्ये पसरलेली आहे. प्रश्न स्टेटमेंटमध्ये विचारला जाऊ शकतो, कोणत्या दिशेमध्ये आहे, ईशान्य ते नैऋत्य दिशेमध्ये ती पसरलेली आहे, तो भाग लक्षात ठेवा. सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे, त्याला वली पर्वत म्हणून सुद्धा आपण ओळखतो. या पर्वतरांगेची एकूण लांबी 880 किलोमीटर आहे आणि सरासरी उंची 300 ते 900 मीटर इतकी आहे. आणि मग 100 मीटर उंचीपर्यंत तिकडे काय केलं आहे, बांधकाम करण्याची वगैरे परवानगी न्यायालयाने दिली, त्यामुळे हा जो काही मुद्दा आहे तो सध्या चर्चेत आहे, तो लक्षात घ्या. तांबे, जस्त, शिशे, संगमरवर, ग्रॅनाइट या सगळ्या बाबी या परिसरामध्ये आढळतात. अरवली पर्वतातील सर्वोच्च शिखर तुम्हाला विचारलं तर गुरु शिखर लक्षात ठेवा, 1722 मीटर इतकी त्याची उंची आहे. त्याचबरोबर या अरवली पर्वतरांगेतील थंड हवेचं ठिकाण सुद्धा आहे, माउंट आबू लक्षात ठेवा, राजस्थानमध्ये थंड हवेचं ठिकाण आपल्याला पाहायला मिळतं. लुनी नदी असेल, साबरमती नदी असेल, यासारख्या नद्यांचा उगम सुद्धा या पर्वतरांगेतून त्या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळतो. लुनी नदी ही या पर्वताच्या पश्चिम उतारावर पुष्कर दरीतून उगम पावते आणि मग साबरमती जी आहे ती अरवलीच्या दक्षिण उतारावर त्या ठिकाणी उगम पावते. ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. धन्यवाद.